नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि प्रत्येक घरात खिचडी हा उपवासाचा पदार्थ होतोच. तर कधी आपली खिचडी कडक होते, तर कधी चिकट होते, तर खिचडीचा कधी लगदा होतो. तर ह्या गोष्टी होऊ नये म्हणून तुम्हाला मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहेत. कुठला साबुदाणा घ्यायचा, किती पाणी टाकायचं साबुदाणामध्ये आणि किती वेळ भिजत ठेवायची, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर तुमची हे जर मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही जर केलात तर तुमची खिचडी जराही चिकट किंवा कडक होणार नाही. प्रत्येक दाणा अगदी वेगवेगळा होईल. तर चला सुरुवात करूया खिचडी बनवायला. इथे मी 1 कप साबुदाणे घेतलेले आहेत. हे 3 लोकांसाठी पुरेसे आहेत. तुम्ही कोणतंही एक भांडं, वाटी वगैरे घेऊन मोजून घेऊ शकता. आणि साबुदाणे 2 प्रकारचे असतात, एक छोटे एक मोठे. तर मी मोठे घेतलेले आहेत साबुदाणे. आणि हे साबुदाणे आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ ते 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. साबुदाणे मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण ह्याच्यामध्ये ज्या कपाने मी साबुदाणे घेतले त्याच कपाने 1 कप आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि आपण बोटाने देखील मी तुम्हाला दाखवते. तर बघा, बोटाने आपण असं बोट बुडवलं तर वरती असं इतपत पाणी आहे. तर हे साबुदाणे आता आपण एक 5 ते 6 तास भिजवून घ्यायचे, किंवा तुम्ही जर सकाळी बनवत असाल खिचडी तर रात्रभर देखील भिजवलात तरी चालेल. तर आता आपण हे भिजत ठेवायचे आहेत साबुदाणे. तर मी साबुदाणे रात्रभर भिजत ठेवले होते, तर हे छान असे भिजले गेलेले तुम्ही पाहू शकता. बोटाने मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा छान असे मॅश होत आहेत. तर आपले गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2-3 चम्मच आपण तेल टाकायचं आहे. तेल छान आपण गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून शेंगदाणे टाकूया आणि हे शेंगदाणे आपण छान असे तळून घ्यायचे. थोडे क्रिस्पी झाले पाहिजेत, त्याचा रंग बदलला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान आपले तळलेले गेलेले आहेत, छान असे क्रिस्पी झालेले आहेत, त्यांचा रंग देखील बदललेला आहे आणि त्यांच्या साला देखील तडतडले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपण काढून घ्यायचे आहेत. त्या तेलामध्ये आपण पाव चमच जिरे टाकायचे आहे. एक मी छोटा बटाटा घेतलेला आहे, त्याच्या बघा ह्या प्रकारे मी फोडी करून घेतली, ते पण आपण ह्या तेलामध्ये टाकायचं आहे आणि छान सोनेरी रंगावरती ते आपण तळून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती एक मी झाकण ठेवत आहे आणि सोनेरी रंग येईपर्यंत आपण बटाटी शिजवून घ्यायची आहेत.
गॅस कमी करून मी छान असे हे सोनेरी रंगावरती बटाटी शिजून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ह्याच्यामध्ये एक मी मिरची टाकत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी पाव इंच आलं किसलेलं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे मी, तुम्ही नसेल खात नाही टाकलात तरी चालेल. मिक्स करूया आपण. आता ह्याच्यामध्ये आपण जे भिजवलेले साबुदाणे होते ते टाकायचे आहेत. थोडा कढीपत्ता टाकत आहे मी, फोडणीत टाकायला विसरले, तुम्ही फोडणीमध्ये टाका. पाव कप आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. 5-6 दाणे मी काली मिरची कुटून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आपण ह्याच्यामध्ये. सेंधव मीठ टाकत आहे मी उपवासाचं चवीनुसार. आणि छान मिक्स करूनचे आणि 2 मिनटं छान आपण ही खिचडी परतून घ्यायची आहे. आपण झाकण नाही लावायचं आहे अगोदर. अर्धा चमच साखर टाकत आहे, मिक्स करायची आहे छान आपण. 2 मिनटं छान मी खिचडी परतून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं शिजून घ्यायचे. 2 मिनटं झालेले आहेत, झाकण काढून बघायचं आहे. छान खिचडी आपली झालेली आहे, मिक्स करायची आहे थोडी. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमच तूप टाकायचं आहे. तूप छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये खिचडीमध्ये. आता जे तळलेले शेंगदाणे होते ते टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकूया, छान मिक्स करायचे आहे. तर तयार झालेली आपली साबुदाण्याची खिचडी. गॅस बंद करायचं आहे आणि हे काढून घ्यायचं आहे. तयार झाली आपली साबुदाण्याची खिचडी. तुम्ही पाहू शकता एकूण एक दाणा अगदी वेगवेगळा झालेला आहे, एकदम सुटसुटीत आपली खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही खिचडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओचे अपडेट मिळत राहील. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.